श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला एकोणपन्नासावा सर्ग वाचूया. त्यावेळी वानर शिरोमणी कपीवर हनुमानाने आपल्या साथीदारांना हाक मारली आणि तो म्हणाला, वानरगणांनो, तुम्ही सारेजण निशंकपणानं मधुपान करा. मी तुमच्या विरोधकांना अडवीन. हनुमानाचे म्हणणे ऐकून वानरप्रवर अंगद प्रसन्नचित्त झाला आणि तोही म्हणाला, वानरगणांनो, तुम्हीही मनःपूत मधु मधुपान करा. हनुमान यावेळी कार्यसिद्धी करून परत आलेला आहे. त्यामुळे त्याचं एखादं म्हणणं स्वीकारण्याजोगं नसलं तरीही मला अवश्य स्वीकारलं पाहिजे. मग इतक्या लहान बाबींबद्दल तर बोलायलाच नको. अंगदाच्या मुखातले ते बोल ऐकल्यावर सारे श्रेष्ठ वानर हर्षभरीत झाले आणि साधू साधो म्हणत त्याची प्रशंसा करू लागले. वानर शिरोमणी अंगदाची प्रशंसा करून ते सर्व वानर जिकडे मधुवन होते त्या मार्गावर जसा नदीच्या पाण्याचा वेग तटावरील वृक्षाकडे धावत जातो तसे धावत गेले. मिथिलेश कुमारी सीतेला हनुमान प्रत्यक्ष पाहून आलेला होता आणि इतर वानरवीरांनी त्याच्या मुखातून हे ऐकले होते की ती लंकेत आहे. त्यामुळे साऱ्यांचाच उत्साह वाढलेला होता. इकडे अंगदाचा युवराजाचा आदेश देखील मिळालाच होता. त्यामुळे ते सर्व सामर्थ्यशाली वानर वनरक्षकावर पूर्ण शक्तीने आक्रमण करून मधुवनात घुसले आणि इच्छेला येईल तसे मधुपान आणि रसाळ फळांचा आहार त्यांनी सुरू केला. अडविण्यासाठी आपल्याजवळ आलेल्या रक्षकांना ते सर्व वानर शे शेकडोंच्या शेकडोंच्या संख्येने एकत्र होऊन उसळ्या मारून मारीत होते आणि मधुवनाचा मधु पिण्यात आणि फळे खाण्यात रंगून जात होते. कितीतरी वानर झुंडीझुंडीने एकत्र येऊन तेथे आपल्या हातांनी द्रोणावर द्रोण भरून घेऊन आनंदाने मधुपान करीत होते. मधासारखे पिंगलवर्णी असलेले ते वानर एकत्र जमून मधाची पोळी फोडीत होते. इतर काही जण तो मध पीत होते. आणखी कितीतरी जण पिऊन उरलेला मध इकडे तिकडे फेकून देत होते. कितीतरी जण मदमत्त होऊन एकमेकांना पोळ्याच्या मेणाने मारीत होते आणि कित्येक जण झाडाखाली फांद्या धरून उभे राहिले होते. कितीतरी वानर मदामुळे ग्लानी येऊन पडले होते. त्यांचा वेग उन्मत्त पुरुषांप्रमाणे दिसत होता. ते मध पिऊन उन्मत्त झाले होते. त्यामुळे मोठ्या हर्षाचे पान पसरून ते झोपून राहिले होते. कोणी एकमेकांवर मध फेकीत होते, कोणी तोल जाऊन पडत होते, कोणी गर्जना करीत होते आणि कोणी हर्षभराने पक्ष्यांप्रमाणे किलबिलाट करीत होते. मधुपान करून धुंद झालेले कितीतरी वानर जमिनीवर पसरलेले. काही धीट वानर हसत होते, तर काही रडत बसले होते. काही वानर एक काम करून दुसरेच तोंडाने सांगत होते, तर काही त्यांच्या सांगण्याचा वेग वेगळाच अर्थ काढीत होते. त्या वनातले मधुरक्षणासाठी नियुक्त केलेले दधिमुखाचे सेवक केविलवाणे होऊन चारी दिशांना पळून गेले. त्या भयंकर वानरांनी त्यांना अडवून मारहाण केली. त्यांच्यातल्या कित्येकांना अंगदाच्या दलातल्या वानरांनी जमिनीवर आपटून गुडघ्यांनी खूप रगडले आणि कित्येकांना पायाला धरून आकाशात फेकले किंवा त्यांच्या पाठीवर वार करून त्यांना देवमार्गाचे दर्शन घडविले. ते सर्व सेवक अत्यंत उद्विग्न होऊन दधिमुखापाशी गेले आणि ते म्हणाले, प्रभू, हनुमानानं चढवून दिल्यामुळं त्यांच्या दलातल्या सर्व वानरांनी बलपूर्वक मधुवनाचा विध्वंस करून टाकला. आम्हाला खाली पाडून गुडघ्यांनी रगडलं आणि आमच्या पाठी सडकून आम्हाला आकाश दाखविलं. तेव्हा वनाचा प्रमुख रक्षक दधिमुख वानर मधुवनाच्या विध्वंसाची वार्ता ऐकून अत्यंत क्रुद्ध झाला आणि त्या वार्ताहरांचे सांत्वन करीत म्हणाला, चला, आपण त्या वानरांकडे जाऊ. त्यांचा गर्व अतिशय वाढला आहे. मधुवनातला उत्तम मध लुटून खाणाऱ्या या सर्वांना मी बलपूर्वक थांबवीन. दधिमुखाचे ते वचन ऐकून ते वीर कपिश्रेष्ठ पुन्हा त्यांच्याबरोबर मधुवनाकडे गेले. त्यांच्या मध्यभागी उभ्या असलेल्या दधिमुखाने एक विशाल वृक्ष हाती घेऊन मोठ्या वेगाने हनुमानाच्या दलाकडे धाव घेतली. त्याबरोबर ते सर्वच वानररक्षक त्या मधु पिणाऱ्या वानरांवर तुटून पडले. क्रोधाने भरलेले ते वानर शिळा, वृक्ष आणि पाषाण घेऊन ज्या ठिकाणी हनुमानादी कपिश्रेष्ठ मधुसेवन करीत होते त्या ठिकाणी आले. आपले ओठ दातांखाली दाबून धरून क्रोधपूर्वक वारंवार धमक्या देत ते सारे वानर हनुमानाच्या वानरांना अडविण्यासाठी त्यांच्यापाशी पोहोचले. दधिमुख क्रुद्ध झालेला पाहून हनुमानादी सर्व श्रेष्ठ वानर त्यावेळी अत्यंत वेगाने त्याच्या अंगावर धावून गेले. वृक्ष घेऊन येणारा वेगवान महावान महाबली दधिमुख अंगदाने क्रुद्ध होऊन अडविला आणि त्याला दोन्ही हातांनी पकडून ठेवले. तो मध पिऊन मदांध झाला होता. हे माझे आजोबा हा साधा विचार त्याच्या मनाला शिवला नाही. दयामाया न दाखविता मोठ्या वेगाने त्याला पृथ्वीवर आपटून तो त्याला रगडू लागला. त्याचे हात, मांड्या आणि तोंड चेचले गेले. तो रक्ताने न्हाला आणि व्याकुळ झाला. तो महावीर कपिकुंजर दधिमुख तेथे दोन घटकापर्यंत मूर्छित होऊन पडून राहिला. त्या वानरांच्या हातून सुटका झाल्यावर आणि शुद्धीवर आल्यावर वानरश्रेष्ठ दधिमुख एकांत स्थळी आला आणि तेथे एकत्र जमलेल्या आपल्या सेवकांना म्हणाला, इकडं या, आता आपण आपल्या स्वामीकडं जाऊ. तो पुष्ट मानेचा सुग्रीव स्वामी श्रीरामचंद्रांच्या सान्निध्यात आहे. राजापाशी जाऊन सर्व दोष आपण अंगदामाथी मारू. सुग्रीव मोठा संतापी आहे. माझं म्हणणं ऐकल्यावर तो या सर्व वानरांचा नाश करील. महात्मा सुग्रीवाला हे मधुवन खूपच प्रिय आहे. हा त्याच्या वडिलांचा दिव्य ठेवा आहे. त्यात प्रवेश करणं देवांनाही दुर्लभ आहे. मधुलुब्ध झालेल्या त्या सर्व वानरांचं आयुष्य आता संपल्यास जमा आहे. सुग्रीव त्यांना कठोर शासन करील आणि त्यांच्या सुहृदांसह या सर्वांना प्राणदंड देईल. राजाज्ञेचं उल्लंघन करणारे हे दुरात्मा राजद्रोही वानर वधालाच योग्य आहेत. यांचा वध झाल्यावर माझा अमर्षयुक्त रोष सफल होईल. वनरक्षकांना असे म्हणून त्यांच्यासह महाबली दधिमुख त्वरेने उड्डाण करून आकाशमार्गे निघाला आणि निमिषभागात तो ज्या ठिकाणी बुद्धिमान सूर्यपुत्र वानरराज सुग्रीव विराजमान होता त्या ठिकाणी जाऊन पोहोचला. श्रीराम, लक्ष्मण आणि सुग्रीवाला दुरूनच पाहून ते सारे आकाशातून समतल भूमीवर उडी मारून उतरले. वनरक्षकांचा स्वामी महावीर वानर दधिमुख पृथ्वीवर उतरून त्या रक्षकांच्या जथ्यासह दीनवदनाने सुग्रीवापाशी गेला आणि शिरावर अंजली जोडून त्याच्या चरणावर मस्तक झुकवून त्याने प्रणाम केला. वानर दधिमुख शिरसावंद्य वंदन करताना पाहून वानरशिरोमणी सुग्रीवाचे मन उदास झाले. तो त्याला म्हणाला, उठ, उठ. तू माझ्या पाया पडणं कितपत योग्य आहे? तुला मी अभयदान देतो. खरं ते सांगून टाक. काय कोणत्या भयानं तुला ग्रासलं आहे? जे पूर्णपणे हितकर आहे ते सांग. कारण तू सगळं काही सांगण्यायोग्य आहेस. मधुवनात तर कुशल आहे ना? वानरा, मी तुझ्या तोंडून हे सारं ऐकू इच्छितो. महात्मा सुग्रीवाने अशा प्रकारे आश्वासन दिल्यावर महाबुद्धिमान दधिमुख उभा राहून म्हणाला, राजन, तुझ्या पित्यानं, ऋक्षराजानं, वालीनं आणि तू देखील पूर्वी कधीही मधुवनाचा मनाला येईल तसा उपभोग घेण्याची कुणालाही परवानगी दिलेली नाही. तरीही हनुमानादी वानरांनी आज त्याचा नाश करून टाकला आहे. मी या वनरक्षक मी या वनरक्षक वानरांसह त्या साऱ्यांना आवरण्यासाठी पुष्कळ धडपड केली, परंतु त्यांनी मजकडं दुर्लक्ष केलं. मोठ्या हर्षानं ते फळे खात आणि मधुपान करीत राहिले. देवा, या हनुमानादी वानरांनी जेव्हा मधुवनात धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली तेव्हा आमच्या या वनरक्षकांनी त्या सर्वांना थांबविण्याचा प्रयत्न केला. परंतु या सर्व वानरांना आणि मला देखील तुच्छ लेखून ते तिथल्या फलादींचा समाचार घेत आहेत. इतर काही जण खाऊन पिऊन झाल्यावर जे काही उरेल ते उचलून फेकीत आहेत आणि जेव्हा आम्ही अडवू लागलो तेव्हा आमच्याकडं भुवया वाकड्या करून पाहत आहेत. जेव्हा हे रक्षक त्यांच्यावर अधिक संतापले तेव्हा त्यांनी या रक्षकांवरच हल्ला केला. इतकंच नाही तर क्रुद्ध झालेल्या त्या वानरपुंगवांनी या रक्षकांना त्या वनातून बाहेर हाकलून दिलं. बाहेर काढून त्या बहुसंख्येने असलेल्या वीर वानरांनी क्रोधानं डोळे लाल करून वनाचं रक्षण करणाऱ्या या श्रेष्ठ वानरांना धक्काबुक्की केली. कुणाला थपडा मारल्या, कुणाला गुडघ्यांनी रगडलं, खूप जणांना इच्छेला येईल तसं फरफटलं आणि कितीतरी जणांना पाठीवर आपटून देवमार्गाचं दर्शन घडविलं. प्रभू, तुझ्यासारखा नाथ असताना हे शूरवीर वनरक्षक त्यांच्याकडून अशा प्रकारे मारण मारपीट होऊन आलेले आहेत आणि ते अपराधी वानर इच्छेला येईल तसा साऱ्या मधुवनाचा उपभोग घेत आहेत. वानर शिरोमणी सुग्रीवाला जेव्हा अशा प्रकारे मधुवन लुटले गेले हा वृत्तांत सांगण्यात येत होता, त्यावेळी शत्रुवीरांचा संहार करणाऱ्या परमबुद्धिमान लक्ष्मणाने त्याला विचारले, राजन, वनरक्षणाचं काम करणारा हा वानर इथं का आलेला आहे? कोणत्या विषयाचा निर्देश करून त्यानं दुःख शब्दांकित केलेलं आहे? महात्मा लक्ष्मणाने अशा प्रकारे विचारल्यावर संभाषण कुल कुशल सुग्रीवाने त्याला उत्तर दिले. तो म्हणाला, आर्य लक्ष्मणा, वीर वानर दधिमुख मला म्हणाला की अंगदादी वीर वानरांनी मधुवनातला सारा मध संपविला आहे. याचं म्हणणं ऐकल्यावर ते ज्या कामासाठी गेले होते ते त्यांनी निश्चितपणानं तडीला नेलं असेल असं अनुमान मी काढलं. म्हणूनच त्यांनी मधुवनावर आक्रमण केलेलं दिसतं. जर ते आपलं कार्य पार न पाडताच आले असते तर त्यांनी हा अपराध करण्याचं धाडस केलं नसतं. मधुवन लुटण्याचं साहस ते करू करू धजले नसते. जेव्हा रक्षक त्यांना वारंवार अडवू लागले तेव्हा त्यांनी या साऱ्यांना आपटून गुडघ्यांनी रगडलं. तसंच या बलवान वानर दधिमुखाला कफपदार्थ लेखलं. हा दधिमुख त्या वनाचा रक्षक आहे. पालकच म्हणा ना, मी स्वतः त्याची त्या कामी नेमणूक केलेली आहे. तरीही त्यांचं हे धाडस पाहून असं वाटतं की त्यांनी देवी सीतेचं दर्शन अवश्य घेतलेलं असावं. त्यांनी सीतेचं दर्शन घेतलं यात शंकाच नाही. हे कामही इतर कुणी केलेलं नसून हनुमानानंच केलेलं असणार. हे कार्य सिद्धीस नेण्यास हनुमानाशिवाय इतर कुणी समर्थ असेल असा संभव नाही. वानर शिरोमणी हनुमानाच्या ठायी सिद्धीची शक्ती आणि बुद्धी आहे. त्याच्यातच उद्योग, पराक्रम आणि शास्त्र शास्त्रज्ञान प्रतिष्ठित झालेलं दिसतं. ज्या दलाचे नेता जांबवान आणि महाबली अंगद असतील आणि अधिष्ठाता हनुमान असेल त्या दलाला हार पत्करावी लागेल अशी शक्यताच नाही. दक्षिण दिशेकडून सीतेचा शोध लावून परत येणाऱ्या अंगदादी वीर वानर पुंगवांनी ज्या मधुवनावर हल्ला केला ते पददलित करणं कुणालाही अशक्य होतं. त्यांनी मधुवन उजाड केलं, नष्ट केलं आणि सर्व वानरांनी मिळून सगळ्या वनाचा मनःपूत उपभोग घेतला. इतकंच नाही तर त्यांनी वनरक्षकांना मारहाण केली आणि त्यांना गुडघी मारून घायाळ केलं. हीच कहाणी सांगण्यासाठी हा विख्यात पराक्रमी वानर दधिमुख इथे आला आहे. मोठा मधुरभाषी म्हणून हा प्रसिद्ध आहे. महाबाहू सुमित्रानंदना, आता सीतेचा ठावठिकाणा सापडला ही गोष्ट ध्यानात घ्या. ते सारे वानर त्या वनात जाऊन मधुपान करताहेत ही गोष्ट हेच सुचविते आहे. पुरुषप्रवरा, ते दिव्यवन माझ्या पूर्वजांना देवांकडून वरदान रूपानं प्राप्त झालेलं आहे. विदेहनंदिनी सीतेचं दर्शन घेतल्याशिवाय त्या वनाचा विध्वंस करण्याचं धैर्य ते विख्यात वानर कधीही दाखवणार नाहीत. सुग्रीवाच्या मुखातून निघालेले ते कानांना सुख देणारे वचन ऐकून धर्मात्मा लक्ष्मण श्रीरामचंद्रासह प्रसन्न झाला. श्रीरामांच्या हर्षाला तर सीमाच राहिली नाही. महायशस्वी लक्ष्मण देखील हर्षाने फुलून गेला. दधिमुखाची ती कहाणी ऐकून सुग्रीवाला मोठा हर्ष झाला. त्याने आपल्या वनरक्षकाची समजूत घातली. तो म्हणाला, मामा, आपलं कार्य पार पाडणाऱ्या आणि घराकडं परतणाऱ्या त्या वानरांनी माझ्या मधुवनाचा उपभोग घेतला हे खरं, पण त्यामुळे मी प्रसन्नच झालो आहे. तू देखील कृतकृत्य होऊन आलेल्या त्या कपिश्रेष्ठांच्या दांडगाईला आणि उद्दामपणाला क्षमा करावीस असं मला वाटतं. आता त्वरेनं जा आणि पूर्वी पूर्वीचंच नेमून दिलेलं काम कर. त्याबरोबरच हनुमानादी सर्व वानरांना लवकर इकडं पाठव. मी सिंहाप्रमाणे दर्पानं भरलेल्या त्या हनुमानादी वानरांना लवकरच भेटू इच्छितो. या दोन रघुवंशी वीरांशीही आता विचारविनिमय करून त्यांच्याबरोबर मीही त्या कृतार्थ होऊन परतणाऱ्या वीरांशी सीतेच्या प्राप्तीसाठी काय प्रयत्न करायला हवेत यासंबंधी चर्चा करू इच्छितो. ते दोन्ही राजकुमार श्रीराम आणि लक्ष्मण पूर्वोक्त समाचार ऐकून पुलकित झालेले आहे. आता मनोरथ सफल होण्याच्या मार्गावर होते. त्यांचे डोळे प्रसन्नतेने प्रफुल्ल झाले होते. त्यांना अशा प्रकारे प्रसन्न झालेले पाहून त्यांचे अंग पुलकित झाले. कार्यसिद्धी हाती आली आहे हे त्याने जाणले. त्यामुळे तो वानरराज सुग्रीव अत्यंत आनंदाने रममाण झाला. इथे एकोणपन्नासावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण पन्नासावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.